नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 25 सप्टेंबर सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. हवामान प्रणाली पाहिल्यात कमी दाबाचं क्षेत्र ओडिशाच्या किनारपट्टीच्या आसपासच्या भागांमध्ये आहे. ईस्ट वेस्ट विंड शिअर झोनसुद्धा राज्याच्या आसपासून गेला आहे. हवेचं जोड क्षेत्रसुद्धा राज्यात बनलेलं आहे. याच सिस्टमच्याच प्रभावाखाली राज्यात पावसासाठी वातावरण अनुकूल आहे. बाकी सध्या जर आपण पाहिलं तर राज्यात सकाळ सकाळी बुलढाण्याचे उत्तर भाग, जळगावचे दक्षिण भाग आणि धुळ्यातील काही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. तसेच इकडे बीड, धाराशिव, त्यानंतर परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालन्यामध्ये सुद्धा बऱ्यापैकी भागांमध्ये ढगाळ हवामान, कुठेतरी थोडासा हलका पाऊस. त्यानंतर गडचिरोलीच्याही उत्तर भागात, चंद्रपूर जिल्ह्याला लागून असलेल्या भागांमध्ये सुद्धा पावसाचे ढग आहेत. इकडे रत्नागिरीमध्ये सुद्धा पावसाचे ढग आहेत आणि किनारपट्टीला लागून असलेल्या अरबी समुद्रामध्ये जोरदार पाऊस होतील अशा प्रकारचे ढग आता दाटलेले आहेत. एकूणच राज्यात ढगाळ हवामान वाढलेलं आहे आणि येत्या 24 तासातील जर आपण पावसाचा विचार करायला गेलो तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता राहील. त्यासोबतच नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, सातारा या ठिकाणी सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, अमरावती, जालना, बीड या भागांमध्ये मध्यम तर एखाद्या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावतीचे काही भाग असतील या ठिकाणी हलका तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा मेघगर्जनेसह पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. बाकी सध्याचे अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.